Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. आठव्या दक्षिण आशियाई आटापाट्या अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार चोवीस भूतान येथे नुकताच पार पडली. सदर स्पर्धेत फेडरेशन ऑफ इंडिया टीमची कर्णधार तथा भंडारा जिल्ह्याची प्राची केशव चटप व संघाने उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करून भूतान, नेपाळ आणि श्रीलंका या संघाचा पराभव करून भारताला सुवर्ण पदक मिळवून दिले आहे. याबद्दल प्राचीसह आटापाट्या टीम इंडियाचे भंडाऱ्यासह सर्वत्र कौतुक होत असून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. विशेष म्हणजे या यशाआधी प्राची चटप ही महाराष्ट्र आटापाट्या संघाची सुद्धा कर्णधार राहिली आहे. दरम्यानच्या काळात तिनं उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करून तीन सिल्वर मेडल सुद्धा महाराष्ट्र संघाला मिळवून दिले आहे. एकंदरीत भंडारा जिल्ह्याच्या प्राचीनं भारतीय आटापाट्याच्या संघाचे नेतृत्व करून सदर खेळात भारतीय संघाला सुवर्ण पदक मिळवून दिल्याने भारतासह महाराष्ट्रातील भंडारा जिल्ह्याच्या शेरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. प्राची चटपची जीवनाची वाटचाल व घराच्या परिस्थितीची माहिती आमचे भंडाऱ्याचे प्रतिनिधी राजू आगलावे यांनी घेतली असता भंडारा जिल्ह्याच्या खमारी येथील भूमिहीन निराधार दुर्गा केशव चटप यांची प्राची ही मुलगी असून तीन वर्षाची असताना तिचे वडील केशव चटप यांचे निधन झाले. घरात अठरा विश्व दारिद्र्य असताना सुद्धा प्रतिकूल परिस्थितीत प्राचीला शिक्षणाबरोबरच खेळाची आवड असल्याने तिने आटापाट्या मैदानी खेळ निवडला आणि सराव सुरू केला. जिद्द, मेहनत, चिकाटी, स्वप्न, ध्येय समोर ठेवून आत्मविश्वासाच्या बळावर तिने सदरचे यश मिळवले आहे. तसेच गावखेड्यातून शिक्षण घेऊन प्राची ही भंडारा शहरातील नामांकित जे एम पटेल महाविद्यालयाची बी ए तृतीय वर्षाची विद्यार्थिनी. प्राचीने आपल्या यशाचे श्रेय आटापाट्या फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष doctor V D Patil, doctor Deepak Kavishwar, doctor Babanrao Taywade, doctor Amarkant Chakole, coach आणि मार्गदर्शक श्याम देशमुख तसेच जे एम पटेल महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विकास ढोमणे, सामाजिक कार्यकर्ता जॅकी रावलानी यांच्यासह खेळाडू व क्रीडाप्रेमी आदींना दिले आहे.
भूतानला गेल्यानंतर चार साम सामने झाले. त्यामध्ये अफगाणिस्तान, नेपाळ, भूतान आणि श्रीलंका या देशासोबत आमचा संघर्ष झाला. अंतिम संघर्ष होता तो म्हणजे भूतानसोबत झालेला होता. त्यामध्ये असं भीती वाटायची. बारा पॉईंट भूतानचे बारा पॉईंट झालेले होते आणि इंडियाचे फक्त चार पॉईंट होते. त्यामध्ये जे बाकीचे पॉईंट होते ते कव्हर करायचे होते, पाच पॉईंट. त्यामध्ये असं तीन प्लेयर तर आउट झालेले होते, फक्त दोन होते. त्यानंतर दोन असल्यानंतर मी आणि जे माझी सोबती होती, पाच पॉईंट लागत असल्यामुळे फक्त दोन मिनिटाचा टायमिंग होता. त्यामध्ये मी शांत करून मी तो गेम खेळला, पाच पॉईंट कव्हर केले, इंडियाला सुवर्णपदक मिळवून दिला.
काश्मीरच्या कुलगाममधील आदिगाम देवसर भागात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू आहे. या चकमकीत लष्कराचे तीन जवान आणि एक पोलीस कर्मचारी जखमी झाला आहे. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सोशल मीडियावर माहिती देताना सैन्याने सांगितले की गुप्त माहितीच्या आधारे आज भारतीय लष्कर आणि जम्मू काश्मीरच्या अरिगाम कुलगाममध्ये संयुक्त ऑपरेशन सुरू करण्यात आले. सर्च ऑपरेशन दरम्यान दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार केला. केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांच्या विरोधात खंडणीच्या आरोपाखाली एफ आय आर दाखल करण्याचे आदेश बंगळुरूच्या विशेष न्यायालयाकडून देण्यात आले आहे. बंगळुरूतील लोकप्रतिनिधींच्या विशेष न्यायालयानं ही एफ आय आर नोंदवण्याचे आदेश दिले आहे. न्यायालयानं दिलेले हे आदेश इलेक्ट्रॉल बॉन्डद्वारे खंडणीच्या आरोपासंदर्भात देण्यात आला आहे. जनाधिकार संघर्ष संघटनेचे आदर्श अय्यर यांनी निर्मला सीतारामन आणि इतरांविरोधात वैयक्तिक तक्रार दाखल केली होती. पी सी आरमध्ये इलेक्ट्रॉल बॉन्डद्वारे खंडणीचा आरोप करण्यात आला होता. याच प्रकरणी केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांच्या विरोधात एफ आय आर दाखल करण्याचे आदेश न्यायालयाकडून देण्यात आले आहे. कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून संधी मिळाल्यास लढण्यास तयार असल्याचे सांगत खासदार महाडिक यांचे चिरंजीव कृष्णराज महाडिक यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी शड्डू ठोकला. महायुतीमध्ये कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघ कोणाच्या वाटेला जाणार याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असतानाच आता कृष्णराज महाडिक यांनी जाहीरपणे भूमिका घेतल्याने कोल्हापूर उत्तर मतदारसंघ आता नेमका कोणाच्या वाटेला जाणार याची चर्चा रंगली आहे. गुजरातमध्ये सदोतीस प्रवाशांनी भरलेली एक पर्यटक बस काल रात्री उशिरा भवाननगरमधील कोलियाक गावात पुरामध्ये अडकली होती. बसमधील सर्व प्रवाशांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले. यात तमिळनाडूतील एकोणतीस प्रवाशांचा समावेश होता. जिल्हाधिकारी आर के मेहता यांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी सायंकाळी कोलियाक गावाजवळ एक लहान नदी ओलांडण्यासाठी बांधलेल्या पुलावर बस अडकली होती. तथापि आठ तासांच्या प्रदीर्घ ऑपरेशननंतर या यात्रेकरूंची सुखरूप सुटका करण्यात आली. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
विधानसभेच्या निवडणुका निपक्षपातीपणे पार पाडण्यासाठी वादग्रस्त आणि सरकारी पक्षाला मदत करणारे अधिकारी हटवले पाहिजेत. राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांची कारकिर्दी संशयास्पद आणि वादग्रस्त आहे. विरोधी पक्षांच्या नेत्यांना धमकावणे, विरोधी पक्षांच्या नेत्यांचे फोन टॅपिंग करणे यांसारखे प्रकार त्यांनी केले असून त्यांच्यावर गुन्हेही दाखल झालेले आहेत. निवडणुका पारदर्शक आणि निपक्षपातीपणे पार पाडण्यासाठी रश्मी शुक्ला यांच्यासह वादग्रस्त आणि सत्ताधारी पक्षाला मदत करणाऱ्या अधिकाऱ्यांना हटवावे अशी मागणी काँग्रेस पक्षाने निवडणूक आयोगाकडे केली असल्याचे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्री आज नाशिक दौऱ्यावर आहेत. त्यांच्या उपस्थितीत विविध विकास कामांचे लोकार्पण होणार आहे. मुंबई नाका परिसरात बसवण्यात आलेल्या महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचे अनावरण देखील यावेळी या तिन्ही प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत होणार आहे. ब्रॉन्झ धातूपासून हे पुतळे साकारण्यात आले आहे. मंत्री छगन भुजबळ यांच्या पुढाकाराने नाशिकच्या मुंबई नाका परिसरात हे पुतळे बसवण्यात आले आहेत. बदलापूरमधील एका शाळेत दोन वर्षीय चिमुरडीवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी आरोपी असलेला अक्षय शिंदे सोमवारी पोलीस चकमकीत ठार झाला. घडलेला प्रकार ही काही वेब सिरीज नाही, हा महाराष्ट्र आहे. हा देश बंदुकीवर नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर चालतो. देवेंद्र फडणवीस जितक्या वेळी बंदूक आमच्यावर रोखतील तितक्या वेळी आम्ही त्यांना संविधान दाखवू, यासाठी त्यांच्या गोळ्या खायची वेळ आली तर चालेल. फडणवीसांचे वागणे हे छत्रपती शिवराय आणि शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला अशोभनीय आहे, अशी खरमरीत टीका खासदार सुप्रिया सुळे यांनी केली. छत्रपती संभाजीनगर शहरात अनेक ठिकाणी शाळा महाविद्यालयाच्या आसपास शंभर मीटरपर्यंत गुटखा सिगारेटची विक्री सुरू आहे. या ठिकाणी बसणारे टवाळखोर मुलींची छेड काढत असल्याच्या तक्रारी पोलिसांकडे प्राप्त झाल्या आहेत. त्यानुसार गुरुवारपासून महापालिका आणि पोलिसांनी संयुक्तपणे कारवाईचा बडगा उगारण्यास सुरुवात केली आहे. दोन दिवसात दहापेक्षा अधिक अतिक्रमणावर कारवाई करण्यात आली. उपराजधानी नागपुरात आज आगळ्या वेगळ्या ऑक्सिजन बर्ड पार्कचे लोकार्पण होत आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असून हे विशेष पार्क भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या पुढाकारातून नागपूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चव्वेचाळीस वर ऑक्सिजन बर्ड पार्क नावाने साकारण्यात आले आहे. एकूण चौदा पूर्णांक बत्तीस कोटी रुपये खर्चाचा हा प्रकल्प असून जवळपास वीस एकरमध्ये साकारण्यात आला आहे. या ठिकाणी केवळ पक्ष्यांसाठीच विशिष्ट आणि, आणि पक्ष्यांच्या आवडीच्या फळझाडांची लागवड करण्यात आली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.